मित्रांनो, नमस्कार. गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. एक शेर मी आधी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यानंतर आपण बातमीकडे जाऊया की न जाने कौन सी दौलत होती है कुछ लोगों के लफ्जों में, बात करते हैं तो दिल खरीद लेते हैं. असं ज्यांनी अनेकांचं मन जिंकलंय, अनेक साहित्यिकांचं, अनेक अभ्यासकांचं, समीक्षकांचं ज्यांनी मन जिंकलंय, असे मोठे साहित्यिक, बुलढाणा जिल्ह्याचं शब्द दौलत खऱ्या अर्थाने माननीय अजीम नवाज राही सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया.
नमस्कार.
मित्रांनो, ऑकेजन असं आहे, प्रसंग असा आहे की यापूर्वी चार काव्यसंग्रह त्यांचे प्रकाशित झालेले आहेत. व्यवहाराचा काळा घोडा असेल, त्याच्यानंतर कल्लोळातला एकांत आहे, वर्तमानाचा वर्तमान अं, वतनदार आणि तळमळीचा तळ असे वेगवेगळे काव्यसंग्रह तुफान लोकप्रिय झालेले आहेत. आणि त्यांच्या येणाऱ्या दिवसामध्ये म्हणजे आगामी एक काव्यसंग्रह त्यांचा प्रकाशित होऊ घातलाय, होणार आहे. त्याचं नाव आहे वळीवाच्या वेळा. वळीवाच्या वेळा हा काव्यसंग्रह जो प्रकाशित होणार आहे येणाऱ्या दिवसांमध्ये, त्या काव्यसंग्रहाविषयी जाणण्याची उत्सुकता अनेकांना असेल. आपण त्यांच्याचकडून काही प्रश्न विचारून त्यांच्याकडून जाणून घेऊया, वळीवाच्या वेळा म्हणजे नेमकं काय?
वळीवाच्या वेळा, अ, पहिल्यांदा सिटी प्लसचे जेवढे प्रेक्षक आहेत त्यांचे मी आभार व्यक्त करतो. अ, मित्रवर्य रणजितसिंग राजपूत यांच्या प्रगल्भ निवेदनाच्या माध्यमातून सिटी प्लस यांनी जे अढळ स्थान प्रेक्षकांच्या अंतःकरणामध्ये निर्माण केलं, याचं एकमेव कारण त्यांच्या बोलण्यामध्ये असलेली गुणवत्ता, त्यांच्या लिहिण्यामध्ये असलेली गुणवत्ता आणि सुंदरतेची वेचावे, ज्ञानोबाराय म्हणतात त्या पद्धतीनं की सुंदरतेची वेचावे, सुंदर करुणी मांडावे इतरांसाठी, अशा पद्धतीचा स्वभाव रणजितसिंग राजपूत यांचा.
धन्यवाद.
आणि खऱ्या अर्थानं ज्ञानोबाराय पुढे म्हणतात की वसंत तेथे वने, वने तिथे सुमने, सुमने तिथे संकुले सारंगांची. आज वळीवाच्या वेळाच्या संदर्भामध्ये अ, आपण मला बोलतं करण्याचा जे प्रयत्न केला, खरं म्हणजे व्यवहाराचा काळा घोडा, कल्लोळाचा एकांत, अ, वर्तमानाचा वतनदार, तळमळीचा तळ आणि पाचवा कविता संग्रह वळीवाच्या वेळा आता प्रसिद्ध होतोय अथर्व पब्लिक पब्लिकेशन जळगावच्या वतीनं. अ, वळीवाच्या वेळा म्हणजे काय? अ, मे मेचा रखरखता महिना असावा, उकाडा पडलेला असावा, घामाच्या धारा लागलेल्या असाव्या, लाईन गेलेली असावी, इन्व्हर्टरची रसद संपलेली असावी. अशा वेळेस निरभ्र आकाशामध्ये अचानक ढग येतात आणि वळीवाचा पाऊस कोसळतो, चोहीकडे गारवा आणि थंडावा पसरतो, म्हणजे अचानक आलेला पाऊस. तसं माझ्याबद्दल सांगायचं असेल तर चालता चालता एखाद्या वाटसरूनं खाल्लेल्या आंब्याची कोय उकरड्याच्या दिशेनं फेकावी, ती रुजावी आणि तिचं डेरेदार आंब्याचं झाड व्हावं, अशा पद्धतीनं कविता मला गावली.
क्या बात है, बाप बढिया.
वसा नव्हता, वारसा नव्हता, ज्या मोहल्ल्यामध्ये मी राहतो तिथं स्वतःची मातृभाषा धड बोलली जात नाही, मेरे को तेरे को अशा पद्धतीनं. तिथं कुठं आला पुस्तकांचा वसा वारसा, शिक्षणा शिक्षणाचा वसा वारसा. सूरज के पा, पाँव में छाला आता है, ऐसे थोड़ी घर में उजाला आता है. गलियों का बचपन भी पीछे चलता है, जब गुब्बारे बेचने वाला आता है.
बहुत अच्छा, बहुत.
अठरा विश्वे दारिद्र्याची पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबामध्ये जन्माला आलो. सातव्या वर्गापर्यंत उर्दू माध्यमातून शिकलो. गावात उर्दू हायस्कूल नव्हतं, नाईलाजानं मराठीत नाव टाकलं. कुठेतरी शिक्षणाची उर्मी मनामध्ये होती. इयत्ता दहावीपर्यंत शिकलो. गणितात इंग गणितात आणि इंग्रजीत नापास झालो. अशा पद्धतीनं मार्गक्रमण करत असताना खेड्यापाड्यांवर दिशाहीन भटकंती केली, रोजगार रोजगार भटकंती केली. वडिलोपार्जित सटरफटर धंदे करत आलो. परंतु ज्या पद्धतीनं सर्व रोजगाराच्या शक्यता मावळल्यावर सुतगिरणीत सुद अकाली सुतगिरणी बंद पडल्यानंतर रोजगाराच्या सर्व शक्यता मावळल्यानंतर वक्तृत्व निवेदन दिमतीला आलं आणि रोजीरोटीचा रस्ता प्रशस्त करण्याचं काम वक्तृत्वानं निवेदन निवेदनानं केलं.
बर. हो.
एक जख्म हुनर दस्ते सुखनवर से मिला है, ये तोहफे गहराई भी समंदर से मिला है, और मेरी बिसात क्या थी जो इतना कमा लेता, ये काम भी बच्चों के मुकद्दर से मिला है, ये काम भी बच्चों के मुकद्दर से मिला है.
हे जे आयुष्याचं तुमचं जगणं आहे, कठीण प्रसंगातून तुम्ही सगळे सामोरे आलात, वळीवाच्या वेळात त्याच्यावर अवलंबून आहे का, त्याच्यावर निर्भर आहे?
वळीवाच्या आधीचा व्यवहाराचा काळा घोडा जो होता त्यामध्ये जगण्याचा ताळेबंद मांडला आहे, जगण्याचा पीड मोकळा झाला. त्यानंतर मी भोवताली पाहायला लागलो तेव्हा कलोडातला एकांत आला. त्याच्यानंतर पुढचा टप्पा वर्तमानाचा वतनदार. म्हणजे आजचं जागतिकीकरण, आज बदललेलं भोवताल, बदललेली राजकीय समीकरणं, आपण पाहतोय की दिवसातून माणूस पाच वेळा नवा आणि पाच वेळा जुना होतो बारा तासाच्या आत.
बरोबर.
सारी समीकरणं बदलली.
हम्म.
या संपूर्ण बदललेल्या परिस्थितीमध्ये माणूस माणूस गोंधळलेला आहे.
हम्म.
माणसानं समुद्र ताब्यात घेतला, सूर्य चंद्र आकाश ताब्यात घेत पूर्ण ताब्यात घेऊन टाकलं, परंतु जमिनीवर माणूस आजही गोंधळलेला आहे, आजही गोंधळलेला आहे.
बरोबर आहे. हम्म.
ही समीकरण फार वेगळी आहे, परंतु अत्यंत संयतपणानं, अत्यंत संयमी पद्धतीनं, कंठाळी न होता, आक्रस्ताळी न होता हा जो भोवताल मी मांडण्याचा प्रयत्न केला पहिल्या कविता संग्रहापासून तर आतापर्यंत, खरं म्हणजे पोतराजानं आपल्या पाठीवर चापकाचे फटकारे मारावे पोतराजानं, अशा पद्धतीनं स्वतःच्या आत्मपरीक्षणाची तयारी असली पाहिजे. कारण वरचा
हेच हेच आत्मपरीक्षणाची तयारी वळीवाच्या वेळामध्ये काय त्याच्यातली एखादी कविता जी आता अनेक कविता त्याच्यामध्ये असतील, साधारणतः किती कविता?
वळीवाच्या वेळामध्ये त्याच्या त्याच्यामध्ये कविता तीस ते चाळीस कवितांचा अंतर्भाव आहे. साऱ्या कविता आजच्या जगण्यावर आहे, वर्तमानावर आहे आणि वर्तमानानं ज्या पद्धतीनं कूच बदलली, कड बदलली, त्याचे ठसे त्याच्यामध्ये दिसत आहेत.
आईला सगळी लेकरं समान असतात.
हा,
तुम्ही चाळीस कविता तुमच्या आहेत, त्यातली सर्वाधिक कोणती आवडते असं म्हणणं ठीक ठरणार नाही, पण तरी या वेळेला काय आपल्याला एखादी कविता दर्शकांसाठी देता येईल जर ते आपण दिली तर खूप चांगलं वाटेल.
बरोबर आहे. मला हा अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. कारण या क्षणाला जर कविता सादर करायची म्हटल्यास वळीवाच्या वेळामध्ये माझ्या काळजाजवळची जी कविता आहे ती कविता सादर करताना मला खूप आनंद होतो. कवितेचं नाव आहे झडतीचे रंग गहिरे होताना.
मित्रांनो, खूप महत्वाची ही कविता आहे, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायची आहे. आणि स्वतः अझीमजी ती कविता या ठिकाणी म्हणतायत, ते निवेदन करतायत. हा खूप मोठा योग आहे, आपण ऐकावी.
वळीवाच्या वेळा या कविता संग्रहातली ज्याला सरदार प्रसिद्ध प्रख्यात चित्रकार सरदार जाधव यांचं मुखपृष्ठ आहे आणि मलपृष्ठ म्हणजे पाठराखणीचं मजकूर ज्यांनी लिहिलं आहे ते प्रसिद्ध कवी लेखक प्राध्यापक डॉक्टर मिलिंद बागुल आहेत. कडबा भरडा वैरण आला ढेप उंडा, कडबा भरडा वैरण आलप ढेप उंडा, संगोपनात करावा लागतो हात खंडा, सालभर राबणाऱ्यांच्या तोंडात ठेवावा लागतो हात मायेचा, तुम्ही विनाकारण सांभाळली ऐत खाऊ कतवार, पेरणी रासनीला व्हायला लागले बेजार, हटकून केली शिवार फुलवणाऱ्यांची कोंडी, म्हणून तर हतबलता आली वाट्याला आखाड तोंडी.
क्या बात,
खैसून सुरू झालेल्या अडीनडीच्या लगदडा लगदडीला आज उबगलात तुम्ही, खैसून सुरू झालेल्या अडीनडीच्या लगदडा लगदडीला आज उबगलात तुम्ही, कारण पटाचे बैल तुम्ही जुंपले खताच्या गाडीला, कारण पटाचे बैल तुम्ही जुंपले खताच्या गाडीला, आणि खताचे नेले पटावर, वेळ निघून गेल्यावर आले भानावर, आव्हानांची लवकान प्रश्नांची किडवण आता पुरवायला लागली तुमचा पिच्छा.
वा,
ना पिकीतून उचलावी लागते रसद हिमतीची, ना पिकीतून उचलावी लागते रसद हिमतीची, चिघोर उमेद उमेदीचा गडू द्यायचा नसतो. ना पिकीतून उचलावी लागते रसद हिमतीची, चिघोर उमेदीचा गडू द्यायचा नसतो, प्रतिकूलतेच्या बेभान वादळ वाऱ्यातही. ना पिकीतून उचलावी लागते रसद रसद हिमतीची, चिघोर उमेदीचा गडू द्यायचा नसतो, प्रतिकूलतेच्या बेभान वादळ वाऱ्यातही फळाला येते मग मशागत, घट्ट गैरे होतात झडतीचे रंग. आमची तर खरपूस वळाणी झाली, तुम्ही आहात अजून चिबडलेल्या शिवाराच्या चर्चेत दंग. आमची तर खरपूस वळाणी झाली, तुम्ही आहात अजून चिबडलेल्या शिवाराच्या चर्चेत दंग.
क्या बात है.
अशा पद्धतीनं
खूप त्याला सखोल आणि त्याला विचार मंथन करायला लावणार या समाज व्यवस्थेवर एकंदरीत शेतकऱ्याचं दुःख मांडताना प्रत्येक शब्दन शब्द त्यांनी या ठिकाणी ज्या पद्धतीने सादर केलाय, त्यांचं सादरीकरण अप्रतिम, त्यांचं निवेदन त्याहीपेक्षा कमालीचं, सगळ्याच गोष्टी त्यांच्या खूप कमाल आहेत. हा जो वाळवीचा वेळा जो आहे तो काव्यसंग्रह कधी प्रकाशित होणार आहे याच्याविषयी थोडी दर्शकांना माहिती.
धन्यवाद. हा वाळवीच्या वेळा म्हणजे माझं म्हणजे खरं म्हणजे मी आधीच म्हणालो की वसा वारसा नसलेला मी म्हणजे दिशाहीन वाटेवरचा वाटसरू, परंतु सहकार महर्षी कैलासवासी भास्कररावजी शिंगणे साहेबांच्या राजकीय उदयाच्या काळात मोठ्या साहेबांच्या सानिध्यात आलो. सानिध्यात येण्याचं कारण हा मोठे साहेब सहकार महर्षी कैलासवासी भास्कररावजी शिंगणे साहेबांच्या सानिध्यात आलो.
भास्करराव शिंगणे साहेब,
सानिध्यात येण्याचं कारण नाट्यभूषण स्वर्गीय नाना बोरकर बोरकर सरांच्या ग्रामीण नाट्य चळवळीशी मी जोडलेला एक कार्यकर्ता होतो. कार्यकर्ता म्हणजे पडद्याच्या मागं नाट्य चळवळीमध्ये प्रॉम्प्टिंग करायचं काम. गॅसबत्त्या लावलेल्या जायच्या, कधी मेणबत्त्या असायच्या आणि नाट्य संहितेच्या प्रमाणे ज्यावेळेस नाटक सुरू व्हायचं तर कलावंत त्या ना, नाटकातला एखाद्या एखाद्या डायलॉगमध्ये, एखाद्या संवादामध्ये, एखाद्या वाक्यामध्ये जर हुकला तर पडद्याच्या मागे जो बोलणारा असायचा त्याला प्रॉम्प्टर म्हटलं जायचं.
बरोबर.
ती भूमिका माझ्याकडे असायची. लालसा हीच की सटर फुटर नाटकांमध्ये भूमिका मिळावी. इथे नांदते शिवशाही, तिथे गवताला भाले फुटतात, रायगडाला जेव्हा जाग येते, असे जे ऐतिहासिक नाटकं होती, डाकू मानसिंग, होय मी अपराधी, या नाट्य या नाटकांशी मी जोडलेलो होतो.
अच्छा, या नाटकांशी तुम्ही जुळलेले होते.
कारण होतं नाट्यभूषण स्वर्गीय नाना बोरकर.
बर.
आणि बोरकर सरांच्या नाट्य चळवळीच्या माध्यमातून नाट्य चळवळीचा ग्रामीण एक कार्यकर्ता, ग्रामीण नाट्य चळवळीचा एक कार्यकर्ता, तर त्या काळामध्ये आपल्याला प्रॉम्प्टिंग करावी लागते म्हणून संहिता आधी वाचावी लागे. त्या नाट्य संहिताच्या माध्यमातून अनेक म्हणी पाठ झाल्या, मुखोद्गत झाल्या, भाषेतला अशुद्धपणा नाहीसा झाला. खरं म्हणजे त्याचा फायदा हा झाला. आणि मलाही माहित नव्हतं की नंतर मी कविता लिहिणार आहे, माझे कविता संग्रह निघणार आहे किंवा माझ्या रोजी रोटीच्या दिमतीला निवेदन, वक्तृत्व किंवा निवेदन येणार आहे.
हम्म.
ही मुळा मुळातच कल्पना माझ्या डोक्यात नव्हती.
अच्छा,
परंतु हे चालणं होतं, एक आनंदाचा भाग होता.
बरोबर.
कतील सफाई म्हणतात की ऐसा नहीं कि खुश्क मिले हर जगह जमी, प्यासे जो चल पड़े हैं तो दरिया भी आएगा, कमरा ही बंद है तो हवाओं का क्या कसूर, खिडकी कोई खुलेगी तो झोंका भी आएगा.
क्या बात.
माझी माझ्या आयुष्याच्या चेरीबंदी तटबंदीमधून याच्या खिडक्या उघडल्या, माय मराठीचा वारा यायला लागला, यांची संगत सोबत लावली आणि नाट्यभूषण स्वर्गीय नाना बोरकर सरांच्या माध्यमातून मोठ्या साहेबांच्या जवळ गेलो. त्यांच्या राजकीय उदयापासून तर त्यांच्या निर्गमनानंतर त्यांच्या रक्षा विसर्जनापर्यंत निवेदनाचा हा प्रवास सुरू झाला. म्हणजे साहेब मोठे साहेब आमदार असताना त्यांच्या अनेक कार्यक्रमांचं, त्याच्यानंतर ते सत्तेत नसताना त्यांच्या अनेक कार्यक्रमांचं सूत्रसंचालन करण्याची जबाबदारी आली आणि निवेदनाचं शिल्प जे आहे ते घडत गेलं. खरं म्हणजे एकीकडे नाट्यभूषण स्वर्गीय नाना बोरकर सर, दुसरीकडे मोठे साहेब सहकार महर्षी भास्कररावजी शिंदे साहेब, असं हे नातं होतं. हे नातं होतं सृजनशील नातं, राजकारणाच्या पलीकडचं नातं.
बर.
म्हणून सहकार महर्षी कैलासवासी भास्कररावजी शिंदे साहेबांच्या अकरा ऑक्टोबरच्या पुण्यतिथीच्या दिवशी हा हा माझं पुस्तक यावं तसं नियोजन सुरू आहे.
पुढच्या महिन्यात ऑक्टोबरमध्ये.
त्या जे प्रमुख अतिथी आपण बोलवणार आहोत त्यांच्या तारखा जर जोडल्या तर मोठ्या साहेबांच्या ज्यांच्या जडणघडणीमध्ये तयार झालो त्या मोठ्या साहेबांच्या पुण्यतिथीमध्ये पाचवं कलापत्य यावं अशी एक अपेक्षा आहे.
मित्रांनो, खूप सुंदर आणि अगदी अमोघ आपल्या वाणीतून त्यांनी सगळ्याच गोष्टी या ठिकाणी स्पष्ट केल्या आहेत, खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या. त्यामधल्या खूप खूप सुंदर एक त्यांच्या काळजाच्या जवळची कविता त्यांनी या ठिकाणी सादर केली आहे. येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात त्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन होणार आहे. आमच्या शुभेच्छा अशा राहतील की इतर जे चार काव्यसंग्रह त्यांच्या आतापर्यंत आले त्याच्यापेक्षा जास्त दुपटीने लोकप्रिय हा त्यांचा काव्यसंग्रह ठरावा, अशा शुभेच्छा आपण या प्रसंगी त्यांना देऊया. Camera person Ajay Kakade sir, Ranjitsinh Rajput, city plus, Buldhana.